फडणवीसांना ऑर्थोमॅटिक मधलं काही ढेकळं कळत नाही की भाजपाला आली मताची कडकी म्हणून आता यांना वाटायला लागली बहीण आपली लाडकी एकवीस वर्ष आधीची बहीण नसते आणि ती एकवीस वर्षाच्या नंतरची डायरेक्ट बहीण होते हे कोड काही मला म्हणजे दया कुसतो गडबड आहे बर या सगळ्या बहिणींमध्ये सुद्धा काही बहिणी लाडक्या आहेत आणि काही बहिणी धोडक्या का बऱ्या आहेत ते कळत नाही राजे हो लोकसभांचा निकाल लागला आणि लोकसभेच्या निकालानंतर जर कुणी काही बोललं नसतं तर नवल त्यातली त्यात जे स्वतःला गावठी चाणक्य म्हणून घेतात त्या फडणवीस साहेबांनी दोन शब्द अत्यंत त्यांचे लाडके शब्द झालेले आहेत आणि त्या दोन शब्दांना त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात वारंवार वारंवार उच्चार करायचा प्रयत्न केला त्यातला एक अर्थमॅटिक आणि दुसरा फेक नरेटिव्ह यातल्या अर्थमॅटिक शब्दावर जेव्हा जेव्हा फडणवीस साहेब बोलले तेव्हा तेव्हा मला असं ते वाटलं की फडणवीसांना अर्थमॅटिक मधलं काही ढेकळ कळत नाही ते वारंवार जेव्हा अर्थमॅटिक असा शब्द उच्चारतात तेव्हा मुळात त्यांना महाराष्ट्रातलं अर्थशास्त्र आणि इथली आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातलं एकही शब्द कळत नाही कारण जर त्यांना अर्थमॅटिक कळलं असतं तर त्यांनी लाडकी बहीण योजनेसारखी योजना जी निव्वळ मतांवर डोळा ठेवत आणि मतांच्या साठी म्हणून म्हणजे अनेक ठिकाणी सोशल मीडिया सुद्धा आता ट्रेंड चालू आहे की भाजपाला आली मताची कडकी म्हणून आता यांना वाटायला लागली बहीण आपली लाडकी अशा पद्धतीनं ही योजना आणली मला सातत्याने मी ऑर्थोमॅटिकचा काय इथे संबंध लावते त्याचं कारण सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये सातत्याने अंगणवाडी सेविका असतील आशा वर्कर असतील हेल्थ सेंटरच्या प्रायमरी हेल्थ सेंटर मधल्या आमच्या सगळ्या परिचारिका बहिणी असतील विना अनुदानितच्या शिक्षिका असतील या सगळ्या माय ज्यांचा हक्काचा कष्ट केलेला पगार पगार के पगार आहे जो त्या सातत्याने मागतात तो पगार सरकार त्यांना देत नाही तिथे पगार द्यायला त्यांच्याकडे अजिबात पैसे नाही आहेत मात्र एका योजनेसाठी मात्र ते पुढे येतात बरं जेव्हा ते योजनेसाठी पुढे येतात खरं तर मी महिला सक्षमीकरणावर अजिबात जास्त वेळ घालवणार नाही कारण माझं काम दानवे दादांनी फार सोपं केलंय आणि त्यांनी बऱ्यापैकी या योजनांची उजळणी केली आहे पण माया हो ज्या सगळ्या आमच्या ज्या बहिणी बसलेल्या आहेत मला एक तुम्ही सांगा तुमचं वय साधारणतः चाळीस असेल पन्नास असेल साठ असेल जे काही असेल ते असेल तुमच्या भावाचंही वय तुमच्याच बरोबरीने असेल पंचवीस असेल पस्तीस असेल पंचेचाळीस असेल पासष्ट असेल माय तुमचा भाऊ हा तुम्हाला आता अचानक मिळाला का तुम्ही जन्माला तुमच्या जन्मापासून मिळाला जन्मापासून मिळाला आता मला असं सांगा की जर शिंदे साहेबांचं वय साधारणतः साठीच्या पुढचं वय आहे तर शिंदे साहेबांना बहिणी या जन्मापासून झालेल्या असतील ना साठ वर्षामध्ये महाराष्ट्रातली एक पण माय माऊली त्यांची बहीण नव्हती आणि अचानक या सगळ्या बायका त्यांच्या बहिणी झाल्या मला काही म्हणजे कोणच उलगडत नाहीये की या बायका आधी बहिणी नसतात एकवीस आधीची बहीण नसते आणि ती एकवीस वर्षाच्या नंतरची डायरेक्ट बहीण होते हे कोड काही मला म्हणजे दया कुसतो गडबड आहे बरं या सगळ्या बहिणींमध्ये सुद्धा काही बहिणी लाडक्या आहेत आणि काही बहिणी दोडक्या का आहेत ते कळत नाही काही बहिणी त्यांच्या प्रचंड लाडक्या आहेत म्हणजे पूजा खेडकरच्या प्रकरणामध्ये जर युपीएससी सांगते ऑब्जेक्शन घेत कॅट ऑब्जेक्शन घेत आणि त्याच वेळेला डिपार्टमेंट ऑफ पर्सनल ट्रेनिंग मात्र त्यांना क्लिअरन्स देतं पर्सन डिपार्टमेंट ऑफ पर्सनल ट्रेनिंग अख्त्यारीत येतो ते मोदीजींच्या तिथे तिला क्लिअरन्स मिळतो म्हणजे पूजा खेडकर ही एक लाडकी बहीण होते इकडे राज्यामध्ये सुद्धा ओबीसीचं अवण्यात गटाचं प्रमाणपत्र तिला मिळतं ते शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत मिळतो म्हणजे इथे सुद्धा शिंदे साहेबांची लाडकी बहीण पूजा खेडकर असते पुण्यामधलं आरोग्य प्रमुखाच जे पद आहे ते पद पुण्यातल्या सगळ्या सेवा ज्येष्ठतेचे नियम डावलून पुण्यातले जे सगळे सिनियर डॉक्टर्स आहेत जे सरकारी रुग्णालयांमध्ये सेवेत आहेत त्या सगळ्यांना डावलून डॉक्टर मानसी नावाच्या एका अत्यंत नवागत डॉक्टरला ते पद दिलं जातं म्हणजे डॉक्टर मानसी ही त्यांच्यासाठी लाडकी बहीण असते अगदी त्याच वेळेला सातत्यानं महिलांच्या प्रश्नांवर बोलण्यापेक्षा महिलांवर होणाऱ्या अन्य अत्याचारांवर बोलण्यापेक्षा लोकांच्या आयुष्यात डोकावणे आणि लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करणे असं करणाऱ्या वाघबाई सुद्धा त्यांची लाडकी बहीण असतात परंतु कोपरखेरण्याचं प्रकरण असेल उरणचं प्रकरण असेल विरार वसईमध्ये ज्या पद्धतीने भर दिवसा एका माय माऊलीवर सपासप वार झाले ही माय मायमाऊली असेल या सगळ्या बहिणी मात्र दोडक्या बहिणी आहेत